लोकसभा निवडणुकीत राज्यात चर्चेचा विषय ठरणारा माढा मतदारसंघ विधानसभेच्या निवडणुकीत देखील चर्चेत राहण्याची तितकीच शक्यता आहे. कारण या विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना अधिक वेग आलाय. तालुक्यातील अनेक राजकीय नेते या निवडणुकीत उतरण्यासाठी इच्छुक असून त्यांनी त्यासाठी मोर्चे बांधणीही सुरू केली आहे. यात आमदार बबनराव शिंदेंचे पुत्र जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार धनाजीराव साठे यांच्या सुनबाई माढ्याच्या नगराध्यक्षा मीनल साठे, विजयसिंह mohitepatil यांचे पुतणे शिवतेजसिंह mohitepatil, sharadpawar गटाकडून धनराज शिंदे, संजय पाटील घाटणेकर, संजय कोकाटे, ओबीसी नेते शिवाजी कांबळे, अभिजित पाटील यांचा समावेश आहे. mahayuti आणि महाविकास आघाडीकडून तुल्यबळ उमेदवारांची चाचपणी सध्या या मतदारसंघात सुरू आहे. माढा विधानसभेसाठी mohitepatil यांच्यासोबत एक हाती किल्ला लढवणारे ओबीसी नेते शिवाजी कांबळे यांच्या नावाचा विचार विधानसभेसाठी sharadpawar गटाकडून सुरू असल्याची चर्चा आहे. धैर्यशील mohitepatil यांना उमेदवारी देताना sharadpawar यांनी शिवाजी कांबळे यांना त्यांच्यासोबतच भाजपमधून राष्ट्रवादीत प्रवेश दिला आणि माढा विधानसभेची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली होती. शिवाजी कांबळे हे आमदार बबनराव शिंदे यांचे कट्टर विरोधक म्हणून परिचित असून एक प्रभावी वक्ता आणि प्रशासनावर मजबूत पकड असणारा नेता म्हणून ते परिचित आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार धनाजीराव साठे यांच्या सुनबाई माढ्याच्या नगराध्यक्षा मीनल साठे या देखील विधानसभेसाठी सध्या इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. शरद पवारांचे खंदे समर्थक म्हणून अभिजित पाटील यांची ओळख होती, मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांनी रणजितसिंह निंबाळकरांचं काम केलं. राज्य सरकारनं त्यांच्या कारखान्याला अडचणीतून बाहेर आणण्याचं आश्वासन दिल्यामुळं त्यांनी लोकसभेला भाजपला मदत केली होती. मात्र आता विधानसभेला ते काय भूमिका घेणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण ते देखील विधानसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. अभिजित पाटील हे pandharpur तालुक्यातील आहेत. सध्या madha vidhansabha मतदारसंघात pandharpur तालुक्यातील बेचाळीस गावांचा समावेश झालाय. त्यामुळे pandharpur तालुक्यातील मतं देखील या मतदारसंघासाठी महत्वाची ठरणार आहेत. mohitepatil कुटुंबही विधानसभेची तयारी करताय. विजयसिंह mohitepatil यांचे पुतणे धैर्यशील mohitepatil लोकसभेला sharadpawar गटाकडून निवडून आले आहेत. आता त्यांचे दुसरे पुतणे शिवतेज सिंह mohitepatil हे विधानसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी तयारी करतायत. लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघाची जबाबदारी शिवतेजसिंह mohitepatil यांनी सांभाळली होती. ते अकलूजचे माजी सरपंच असून madha vidhansabha मतदारसंघात मोठा त्यांचा जनसंपर्क आहे.
सलग सहा वेळा ते madha विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आलेले पूर्वाश्रमीचे sharadpawar यांचे निकटवर्तीय आणि सध्या अजित पवार गटात असणारे ज्येष्ठ आमदार बबनराव शिंदे हे यावेळी निवडणूक लढवणार नसल्याच्या चर्चा आहेत. गेले काही दिवस प्रकृतीचा त्रास सुरू असल्यानं यावेळी त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांना उभं करू शकतात. मी सहा वेळा आमदार झालोय, आता मुलाला निवडून द्या अशी भावनिक साधही त्यांनी मतदारांना घातली आहे. आमदार शिंदे यांची आजही मतदारसंघावर चांगली पकड असून सर्व सहकारी संस्था त्यांच्याच ताब्यात आहेत. madha vidhansabha हा मतदारसंघ madha, माळशिरस आणि pandharpur तालुक्याचा मिळून बनलाय. अनेक महत्वाकांक्षी नेते madha विधानसभेला इच्छुक असल्यानं mahayuti आणि महाविकास आघाडीत जागा वाटपावरून वाद उद्भवू शकतात अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आगामी काळात madha विधानसभेत काय होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट करा. आणि यापुढे तुम्हाला कुठल्या मतदारसंघाचं विश्लेषण ऐकायला आवडेल ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि BAKHARLiveला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.